श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आम्ही निघालो आहे पटेल ब्रदर्सला. तर घरातली ग्रॉसरी संपली होती, तर तीच घ्यायला आम्ही निघालो आहे. तर आता बघूया की अमेरिकेमध्ये इथं पटेल ब्रदर्सला काय काय मिळतं. तुम्हाला सगळ्यांना आता दाखवणार आहे. तर नक्की व्हिडिओला पूर्ण बघा. व्हिडिओ आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. इथे जास्तीत जास्त लोक इंडियनच येतात व आपल्या भाषेतच एकमेकांशी बोलतात. खूप छान वाटते, सगळे हिंदीत बोलतात. आता आतमध्ये एंट्री करूया. तर सुरुवातीला छान गणपतीच्या मूर्तीचे दर्शन होते. खूप सुंदर मूर्ती आहे. आणि आता उन्हाळा म्हटल्यावर आंब्याचा सीझन चालू आहे, तर इथे पण मॉलमध्ये आंबे आलेले आहेत. आंब्यांच्या पेटीच्या पेटी आहेत आलेल्या. $9ला 18 आंबे आहेत एका पेटीत. मोस्ट ऑफ मॉलमध्ये इथे इंडियनच आहेत. आणि जसं आपल्याकडे भारतात पण लहान मुलांना अट्रॅक्टिव्ह वस्तू असतात, तसं इथे पण लहान मुलांसाठीच खाण्यापिण्याचं सगळं ठेवलेलं असतं की जेणेकरून मुलं हट्ट करतात व घेण्यासाठी लावतात. चे सेक्शन आहेत पटेलमध्ये. तर डाळीचे सेक्शन सेपरेट आहे, पुन्हा दूधचे जे प्रोडक्ट आहे त्याचं सेक्शन सेपरेट आहे. एवढ्याशा गुळाची ढेप $5ला आहे.
हा, दोन नको.
द्या आता
लक्स. खाली भांडी घासायचं. इकडं कुठे असतं मग?
कपड्यांचा पण घ्यायचा.
घ्या.
स्टीलची पण भांडी इथे या प्रकारे मिळतात. कुकरपासून बऱ्यापैकी वस्तू आहेत.
इथे सर्व प्रकारचे स्वीट मिळते. तर गुलाबजामुन, रसगुल्ले आहेत. तर गुलाबजामुन रसगुल्ल्याची प्राईस $6 आहे. तर पुढे इथे सर्व प्रकारचे स्वीटचे बॉक्स आहेत. खारी, टोस्ट याप्रमाणे आहे इथे. खजूर, गूळ सगळं मिळते इथे. फक्त एवढं आहे की कॉस्टली खूप आहे. तर डेअरी प्रोडक्ट पण आहे, लस्सी, दही, दूध, पनीर.
बघू किती.
आपल्या भारतात 10 रुपयाचा बिस्किटचा पुडा हा जेम जामचा, तर इथे हा $1ला आहे.
हा बघा, इथं बिस्किटची प्राइस 1 डॉलरला आहे.
$1 म्हणजे जवळजवळ 85 रुपयाला एकच बिस्किटचा पुडा आहे तो. तर अमेरिकेत किती महाग आहे. लोणचं आणि सॉस आहे. तर इथे पहा $7पर्यंत एक बरणी आहे. तर तुम्ही पहा केवढी बरणी आहे, दिसायला पण लहानच दिसते. $7, $5 याप्रमाणे प्राईज आहे. पुढे आता ही $3ची आहे छोटीशी लोणच्याची बरणी. हे पूर्ण सेक्शन त्याचंच आहे. वेगवेगळ्या प्रकारची लोणची आहेत. इकडे चहा पावडर वगैरे, सोनपापडी पण आहे. $2ला आहे सोनपापडी. हे पहा इथे शेपूच्या पाल्याची भाजी आहे ही, शेपूची पानं. तर पहा तेवढी पेंडी किती डॉलरला आहे, $7ला आहे. इथं सर्व प्रकारचे व्हेजिटेबल आहेत. गाजर, काकडी, मिरची, जाड बारीक सर्व प्रकारच्या मिरच्या आहेत. गवारे, हरभरा आहे, पुन्हा भेंडी आहे. तर आपल्या इंडियात ज्या भाज्या मिळतात त्या सर्व इथे मिळतात. आपल्या भारतासारखंच इथे अमेरिकेत पण सर्व प्रकारच्या भाज्या मिळतात. अमेरिकेतील हे patel Brothers म्हणजे आपल्या भारतातलं डीमार्टसारखंच आहे. डीमार्टला जसं आपण ग्रॉसरी घ्यायला एकाच ठिकाणी जातो व सर्व प्रकारची ग्रॉसरी आपल्याला मिळते, तसेच हे अमेरिकेमधील patel Brothers आहे की या ठिकाणी सर्व प्रकारची ग्रॉसरी मिळते. स्पायसेस मिळतात, चाट मसाला, मॅगी मसाला व सर्व प्रकारचे व्हेजिटेबल्स, फ्रूट्स सर्व ह्या ठिकाणी आपल्याला मिळते. पालेभाज्यांमध्ये कोथिंबीर आहे, कांद्याची पात आहे, मेथीची भाजी आहे, आळूची पानं आहेत, पुन्हा शेपूची भाजी आहे. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला तर नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय.